कंप्लीट नहीं किए जा रहे हैं. दूसरा ये है कि अभी एक नया काम वहां पर निकाला गया है मॉर्चुरी की बिल्डिंग का. कलेक्टर साहब, हम बोलना चाहते हैं आपको कि आप इंक्वायरी लगाइए उसके बारे में. बाईस परसेंट अबव से वो काम दिया गया है. बाईस परसेंट अबव से अगर ये काम दिया गया है तो हंड्रेड परसेंट इसके अंदर बेईमानी हुई है. आप उसकी इंक्वायरी का ऑर्डर दीजिए अध्यक्ष महोदय. मर्चुरी की बिल्डिंग घाटी हॉस्पिटल के अंदर बाईस बाईस परसेंट अबव से अगर काम अलॉट किए जा रहे हैं और सिर्फ इसके अंदर डिटेल्स अगर देखेंगे तो वही पांच छह कॉन्ट्रैक्टर्स पिछले पांच साल से काम कर रहे हैं. हम चाहते हैं कि आप डीन से डिटेल्स लीजिएगा कि कौन से ऐसे काम हैं जो पिछले आठ आठ साल से रुके हुए हैं सिर्फ टेन परसेंट और ट्वेंटी परसेंट निधि की वजह से.
सुबह मीटिंग हुई है और जो वहाँ अधूरे काम है उसको पूरे करने के लिए क्या करना है उसके ऊपर चर्चा हुई है. मैं उनको कहा है, आपको भी कहता हूँ, गिरीश महाजन साहब और सी एम साहब से मैं बात करने वाला हूँ और जो भी वहाँ गलत होगा अगर वो शुरू है उसकी भी जांच की जाएगी, कोई चिंता मत करो. अध्यक्ष महोदय, आजच्या अध्यक्ष महोदय आजच्या जिल्हा विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे साहेब, सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो की बैठक जी आहे त्या बैठकीवर अगदी महत्वाचे मुद्दे आपण सगळ्यांनी मांडले, जे या सगळ्या जिल्ह्यासाठी आपापल्या विभागामध्ये जे सदस्य निवडून आले त्यांनी पार पडलेली आहे. त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, मनापासून आपले आभारही मानतो. एक सगळ्यांना टीम जे जे विषय आपण मांडलेले आहेत त्या सगळ्याचं टिपण केलेलं आहे, त्या सगळ्याच्या नोंदी घेतलेल्या आहेत, त्यामुळे या सगळ्यावर अतिशय सकारात्मक दृष्टिकोनातून निर्णय होईल अशी आपल्याला खात्री देतो. पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संभाजीनगर जिल्ह्याचे आदरणीय पालकमंत्री महोदय एकनाथजी एकनाथजी शिंदेसाहेब यांचं जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या निमित्ताने शहरामध्ये आगमन झाले असताना त्यांच्या उपस्थितीत हिंदुहृदय सम्राट सरसेनापती श्रीमान बाळासाहेब ठाकरे साहेब यांच्या स्मारकाचा विषय निघाला. त्या अनुषंगाने सन्मान्य पालकमंत्री महोदय अध्यक्ष आहेत, त्यांच्या अध्यक्षतेखाली स्मारक समितीची बैठक संपन्न झाली. त्या बैठकीमध्ये सर्व त्या समितीचे सन्माननीय सदस्य माननीय आयुक्त म्हणून ज्यांच्याकडे पदभार आहे असे श्रीकृष्ण बालसिंग साहेब, शहर अभियंता ज्यांच्याकडे आत्ता नुकतंच हा विषय देण्यात आला एस डी पांजडे, काजी साहेब, तसेच पोलीस विभागाचे अधिकारी, सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी, महानगरपालिकेचे टाउन प्लॅनिंगचे विभाग अधिकारी, माननीय जिल्हाधिकारी महोदय, आदरणीय खासदार महोदय चंद्रकांतजी खैरे साहेब, सन्माननीय आमदार संजय भाऊ शिरसाट, अंबादासजी दानवे सर्वांच्या उपस्थितीमध्ये ती बैठक संपन्न झाली आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी समितीचे अध्यक्ष म्हणून निविदा प्रक्रिया तात्काळ करण्याबाबत आदेशित दिले, नव्हे आजच्या आज ती निविदा प्रसिद्ध करण्याबाबत सूचना दिल्यात. त्याही पलीकडं निविदेचा कालावधी आठ दिवसाचा असावा या अनुषंगाने सुद्धा सूचना दिल्यात. अल्प मुदतीची निविदा करण्याबाबत सूचना दिल्या आणि पैसा आम्ही कमी पडू देणार नाही, तुम्ही निविदा काढा असे स्पष्ट आदेश आदरणीय पालकमंत्री महोदयांनी दिले. आणि मला वाटतं ही चांगली सुरुवात आज पहिल्यांदाच आदरणीय पालकमंत्री महोदय शहरात आल्यानंतर झालेली आहे. दुसरा विषय, जिल्हा नियोजन समितीमध्ये सन्माननीय त्या नियोजन समितीचे सदस्य आमदार आमचे मित्र इमतियाज जलील साहेबांनी तीन पुलांचा विषय काढला. त्यात इंटरव्हेन करून मी सुद्धा आदरणीय पालकमंत्री महोदयांना निधीबाबत मागणी केली आणि आदरणीय पालकमंत्री महोदयांनी तात्काळ शास शासन स्तरावर प्रयत्न करून तो निधी देण्याबाबत आश्वासित केलं. दुसरा विषय, महावितरण कंपनीचा खांब आणि विद्युत रोहित्र ज्याला डी पी म्हणतो ते स्थलांतरित करण्याचा मला वाटतं त्या बाबतीत सुद्धा संपूर्ण राज्याचं धोरण निश्चित केलं जाणार आहे. परंतु जिल्हा नियोजन समितीतनं काही निधी खांब हटवणे, विद्युत रोहित्र शिफ्ट करणे या बाबतीतचा काही निधी मिळू शकतो का त्याबाबत सुद्धा माननीय पालकमंत्री महोदयांनी आश्वासित या ठिकाणी केलेलं आहे. भीमा बोलतो. त्याही पलीकडे जाऊन आदरणीय विधानसभेचे अध्यक्ष सन्माननीय हरिभाऊजी बागडे साहेब यांनी या ठिकाणी मुद्दा उपस्थित केला, रस्त्यांची कामं सुरू झाली नाहीत, परंतु नानांचा अतिशय आदरपूर्वक या ठिकाणी सन्मान करून नानांच्या मी निदर्शनास आणून दिलेलं आहे की आपण रस्त्यांची कामं सुरू केलेली आहे आणि प्रत्यक्ष कॉन्क्रीट जे आहे ते सोमवारी रस्त्यांवर पडेल आणि नानांना ही माहिती देऊन त्या ठिकाणी महापालिकेचे बरेच विषय होते. आदरणीय बापू घडामोडींनी कचऱ्याचा विषय काढला, लेणीचा विषय अंबादासजी दानवे साहेब, सचिन खैरे यांनी काढला, लेणीच्या रस्त्याचा, मकबरा ते लेणीचा रस्ता. परंतु एकंदरीत डी पी सीची मीटिंग जी आहे, जिल्हा नियोजन समितीची मीटिंग जी आहे, त्यामध्ये एक चांगले दिलासा देणारे निर्णय आज आदरणीय पालकमंत्री महोदयांनी घेतलेले आहेत. मात्र महानगरपालिकेचा त्याला निश्चितच फायदा होईल.
रोज़ नई खबरों को देखने के लिए हमारे औरंगाबाद समाचार चैनल को सब्सक्राइब कीजिए और नोटिफिकेशन पाने के लिए हमारे बेल आइकन को दबाइए ताकि हर खबर की नोटिफिकेशन आपको मिलती रहे।